राजांचे विचार लय थोर होते. बत्तीस दाताचा बोकड कापायचा होता. विचार आणि राजा काय करत होते? फक्त अक्कल लढवत होते. त्याला म्हणतात गमेने काव्य करत होते. पण तुमच्यासारख्यांना काय काय करायचं? तुम्हाला ह्याचा आवाज सांगितला तर तुम्ही त्याचा सांगता, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक इतिहास होता, तो इतिहास तुमच्या समोर सांगतो. राज नुसतं यात्रेमध्ये खेळायला जात नव्हते, राजा यात्रेमध्ये फिरायला जात नव्हते, राजा एक एक गडी जमा करायला जात होते. पहिला गडी नेमला होता, दानपट्टा चालवणारा होता, त्याला जवळ घेतलं आणि तोच दानपट्टा चालवणारा मोठा होऊन तो राजांचा अंगरक्षक झाला. कोण होता तो? कोण होता? आहा. दुसरा गडी ठरला होता, ज्याला हुबेहूब रूप बदलायची सवय होती, त्याचा आई बाबी त्याला ओळखत नव्हते. राजांनी त्याला आपल्या जवळ केला. हिंदवी स्वराज्यासाठी जवळ केलेला एक एक मावळा तो लाख मोलाचा होता. तो होता बहिर्जी नाईक. आणि पहिले होते जीवा महाले. असे एक एक गडी जमा केल्यानंतर राजांचा इतिहास पूर्ण व्हायला लागला. पण आमच्या वेळेचा इतिहास थोडा वेगळाच होता. राजांचे प्रत्युत्तर करण्याची वेगळीच नीती होती, शंभूराजांची वेगळी, राजांची वेगळी नीती. ह्या नीतीमध्ये मुघल ही आपलं झालेले मुघल विचार करायचे, अरे कुणाला धरायचं आणि कुणाला सोडायचं. इंग्रज तर म्हणायचे management guru of the best of the world Chhatrapati Shivaji Maharaj. ही माझ्या राजांची ख्याती होती. अरे दुश्मनी करायची तर मोठ्याशी करा, छोट्याशी करून काय फायदा आहे? अफजल खानाने जर दुश्मनी शिवाजी महाराजांची केली नसती तर त्याचं नाव इतिहासात नव्हतं. शाहिस्ते खानाने विडा उचलला नसता तर त्याचंही नाव इतिहासात नव्हतं. म्हणून दुश्मनी करायची पण मोठ्यांशी करा. शिक्षणाच्या बाबतीत करायचं तर आठवीच्या मुलांनी दुश्मनी करावी दहावीच्या मुलाशी, कारण का शिक्षण वाढतं, शिक्षणाची बुद्धी वाढते. माझ्या राजांचे विचार त्याचप्रमाणे होते. आम्हाला आरमार मारून दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, आम्हाला हिंदुस्थान दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि अशा राजाचा जयघोष मात्र या मातीत झालाच पाहिजे. थोर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांदास सिंहासनाधीश गो ब्राह्मण प्रतिपालक श्री श्री श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर. क्या बात है. हा माझा महाराष्ट्र आणि हा माझा हिंदुस्थान, माझ्या छत्रपतीने दिलेला हा माझा महाराष्ट्र. प्रत्येक मावळा आज आवाजाने कडकडला. नंतर काही लोकांना सांगायला लागतं, महाराजांसाठी जय जयकार करा. शिवजयंती साजरी करतात, पण ही शिवजयंती तुम्हा आम्हा सर्वांसाठी आहे. और रशियासारखा देश काय म्हणतो, जर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या इथं जन्माला आले असते तर आम्ही रोज त्यांची जयंती साजरी केली असती. या विचाराचा प्रत्येक एक माणूस आहे. तर जाऊया कार्यक्रमाकडे वळूया.